श्रोते हो नमस्कार. आज आपण भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचं महात्म्य पाहणार आहोत. या अध्यायाचं पठण केल्याने किंवा याचं महात्म्य ऐकल्याने किंवा याचा दररोजचा पाठ केल्याने काय होतं तर माणसाचं तेज वाढतं आणि आपण भगवान विष्णूंच्या स्वरूपामध्ये लीन होतो. तर हे असं सहाव्या अध्यायाचं महत्त्व आहे. तर ऐकूयात श्रीमद भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचे महात्म्य. श्री भगवान म्हणाले, सुमुखी, आता मी श्रीमद भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचे महात्म्य सांगतो की जे ऐकून मनुष्याला मुक्ती हाताच्या मळासारखी सहज प्राप्त अशी होते. गोदावरी नदीच्या तीरावर प्रतिष्ठानपूर म्हणजेच आत्ताचं पैठण नावाचे एक विशाल नगर आहे, जेथे मी पिप्पलेश ह्या नावाने प्रसिद्धी पाहून राहत आहे. त्याच नगरात जानुश्रुती नावाचा एक राजा राहत असे. ते आपल्या प्रजेचे अत्यंत आवडते होते. त्यांचा पराक्रम सूर्यमंडळाच्या प्रचंड तेजासारखा होता. दररोज होणाऱ्या त्यांच्या यज्ञातील धुरामुळे नंदनवनातील कल्पवृक्ष अशा प्रकारे काळे पडले होते की राजाची असामान्य दानशीलता पाहून ते जणू लज्जायमान झाले आहेत. त्यांच्या यज्ञातून मिळणाऱ्या पसायदानाच्या रसास्वादामध्ये नेहमी आसक्त असल्यामुळे देवलोक कधीही प्रतिष्ठानपूर सोडून म्हणजेच पैठण सोडून बाहेर जात नसत. त्यांच्या दानसमयी सोडलेली पाण्याची धार प्रतापरूपी तेज आणि यज्ञातील धुरामुळे पुष्ट होऊन मेघ योग्य वेळेवर वृष्टी करत होते, म्हणजे पाऊस योग्य वेळेवर पडत होता. त्या राजांच्या शासन काळात शेतीमध्ये होणाऱ्या सहा प्रकारच्या उपद्रवांना कधीही आणि कोठेही थोडे देखील स्थान नव्हते. कसं असतं, जिथं सद्बुद्धी, सद्विवेक आणि सदाचार असतो किंवा सत्पात्री दान असतं, तिथं इतर ज्या चुकीच्या गोष्टी असतात त्या प्रवेश करत नाहीत आणि सर्वत्र सदनीतीचाच प्रसार होत होता. ते विहिरी, बारव इत्यादी खोदण्याचा बहाणा करून दररोज पृथ्वीच्या पोटातील संपत्तीचा शोध घेत होते. एकेकाळी राजाच्या दान, तप, यज्ञ आणि प्रजापालनावर संतुष्ट होऊन स्वर्गातील देव त्यांना वर देण्यासाठी आले. त्यांनी निळकमळाप्रमाणे उज्ज्वल अशी हंसाची रूपे धारण करून आपले पंख फडफडवीत आकाशमार्गाने जाऊ लागले. अत्यंत घाईने उडत चाललेले ते हंस एकमेकांशी गप्पागोष्टी करीत होते. त्यांच्यापैकी भद्राश्व आणि इतर 2-3 हंस वेगाने निघून पुढे गेले. तेव्हा मागील हंसांनी पुढे जाणाऱ्या हंसांना उद्देशून म्हटले, अरे अरे भाऊ भद्राश्व, तुम्ही वेगाने उडून पुढे का गेलात? हा मार्ग गमन करण्यास फार अवघड आहे. यातून आपण सर्वजण सोबत जाऊया, मिळूनच चालले पाहिजे. तुम्हाला दिसत नाही काय ही आपल्या समोरील पुण्यमूर्ती महाराज जानुश्रुतीचे तेज अत्यंत स्पष्ट रूपाने प्रकाशित होत आहे. या तेजाने भस्म होण्याची शंका असल्यामुळे सावधान होऊन चालले पाहिजे. मागाहून येणारे हंसाचे असे भाषण ऐकून समोर उडत असलेले हंस हसू लागले आणि उच्च स्वरात त्यांच्या बोलण्याची उपेक्षा करून म्हणाले, अरे भाऊ, काय या राजाचा जानुश्रुतीचे तेज ब्रह्मवादी महात्मा रैक्वाच्या तेजापेक्षाही अधिक तेजस्वी आहे?
हंसाचे हे बोलणे ऐकून राजा जानुश्रुती आपल्या उंच महालाच्या छतावरून खाली उतरले आणि सुखपूर्वक आपल्या सिंहासनावर विराजमान होऊन आपल्या सारथ्याला बोलावून म्हणाले, जा आणि महात्मा रैक्वांना येथे घेऊन या. राजाचे हे बोल ऐकून सैनिक बाहेर गेले रैक्वांना आणण्यासाठी. म्हणजे रैक्वा नावाचे जे महात्मा होते त्यांना आणण्यासाठी सैनिक बाहेर निघून गेले. सर्वात प्रथम त्याने मुक्तिदायिनी काशीपुरीची यात्रा केली. हे अमृतवचन ऐकून त्या मह नावाच्या सारथ्याने, म्हणजे मह हे त्याच्या राजाच्या सारथ्याचं नाव होतं, मह नावाच्या सारथ्याने प्रसन्नता प्रकट केली आणि नगराबाहेर गमन केले. सर्वात प्रथम त्याने मुक्तिदायिनी काशीपुरीची यात्रा केली, जेथे जगाचे स्वामी भगवान विश्वनाथ मनुष्यांना उपदेश करीत असत. त्यानंतर तो गया या क्षेत्री गेला, जेथे आनंदी नेत्र असणारे गदाधारी भगवान संपूर्ण लोकाचा उद्धार करण्यासाठी निवास करतात. त्यानंतर अनेक तीर्थांचे भ्रमण करून तो सारथी पापनाशिनी मथुरापुरीमध्ये गेला. हे भगवान श्रीकृष्णाचे मूळ ठिकाण आहे. हे तीर्थ फार महान आणि मोक्ष देणारे आहे. वेद आणि शास्त्रात ते तीर्थ त्रिभुवनपती भगवान गोविंदाचे अवतार स्थल म्हणून प्रसिद्ध आहे. निरनिराळे देवता आणि ब्रह्मर्षी या तीर्थक्षेत्राचा लाभ घेतात. मथुरा नगरी यमुना नदीच्या तीरावर शोभा देत आहे. त्या नगरीचा आकार अर्धचंद्राकृतीसारखा वाटतो. सर्व तीर्थे या नगरीत निवास करतात. ते तीर्थ फार आनंददायी असल्यामुळे फार सुंदर दिसते. गोवर्धन पर्वतामुळे मथुरा नगरीची शोभा अधिकच वाढली आहे. ते पवित्र वृक्ष आणि वेलींनी वेढलेली आहे. त्यामध्ये 12 वने आहेत. ते फार पुण्यदायी आणि सर्वांना विसावा देणाऱ्या वेद श्रुतीचे सारतत्व असलेल्या भगवान श्रीकृष्णाची आधारभूमी आहे. त्यानंतर मथुरेहून पश्चिम आणि उत्तर दिशेकडे खूप दूर गेल्यावर त्या सारथ्याला काश्मीर नावाचे एक नगर दिसले. तेथील शुभ्रवर्णाच्या गगनचुंबी इमारतींच्या ओळी भगवान शंकराच्या अट्टहासाप्रमाणे शोभा देत होत्या. जेथील ब्राह्मणांचे शास्त्रीय आलाप ऐकून मुकी माणसे सुद्धा सुंदर वाणी आणि काव्यांचे उच्चार करीत देवासमान होऊन जातात. जेथे नेहमी होणाऱ्या यज्ञातील धुरामुळे आकाश व्याप्त होते, त्यामुळे आकाशमंडळ मेघांनी धुतल्या जाऊनही आपले काळेपण सोडत नाही. जेथे गुरुजीजवळ विद्यार्थी अभ्यासाने संपूर्ण कला स्वतः शिकतात आणि जेथे माणकेश्वर नावाचे प्रसिद्ध असलेले भगवान श्रीशंकरांचे देहधारी प्राण्यांना वरदान देण्यासाठी सदैव निवास करतात. काश्मीरचा राजा माणिकेशाने दिग्विजयात संपूर्ण राजे लोकांना जिंकून भगवान शिवाचे पूजन केले होते. तेव्हापासून महादेवाचे नाव माणिकेश्वर असे पडले. त्यांच्या मंदिराच्या जवळ दरवाजाजवळ महात्मा रैक्व एका लहानशा गाडीवर आपले अंग खाजवीत एका वृक्षाच्या सावलीत बसले होते. या अवस्थेमध्ये सारथ्याने त्यांना पाहिले. राजाने सांगितलेल्या अनेक ओळख चिन्हावरून त्याने महात्मा रैक्वला लवकरच ओळखले आणि त्यांच्या चरणी प्रणिपात करून म्हटले, ब्राह्मण, आपण कोणत्या ठिकाणी राहता? आपले पूर्ण नाव काय आहे? आपण तर सदैव स्वच्छंदामध्ये विहार करणारे आहात, तर मग या ठिकाणी कशाकरता थांबले आहात? यावेळी आपला काय करण्याचा विचार आहे?
सारथ्याचे हे बोलणे ऐकून परमानंदात निमग्न असलेल्या महात्मा रैक्वने थोडा वेळ विचार करून त्याला म्हटले, जरी आम्ही पूर्णकामी आहोत, आम्हाला कोणत्या वस्तूची आवश्यकता नाही, तरीही कोणीही आमच्या मनोवृत्तीनुसार परिचर्या करू शकतात. महात्मा रैक्वांचा हा हार्दिक अभिप्राय आदराने स्वीकार करून सारथी राजाकडे निघून गेला. राजाजवळ पोहोचल्यावर राजाला प्रणाम करून आणि हात जोडून त्याने सर्व वृत्तांत कथन केला. त्यावेळी स्वामीजींच्या दर्शनामुळे मनात फार प्रसन्नता होती. सारथ्याचे वचन ऐकून राजाला मोठे आश्चर्य वाटले. त्याच्या हृदयात महात्मा रैक्वाचा आदर सत्कार करण्याविषयी श्रद्धा उत्पन्न झाली. त्यांनी दोन खेचरे जुंपलेली एक गाडी घेऊन प्रवासास सुरुवात केली. तसेच त्यांनी आपल्यासोबत मोत्यांचे हार, उत्तमोत्तम वस्त्रे आणि 1000 गायीसुद्धा घेतल्या. काश्मीरमध्ये महात्मा रैक्व जेथे राहत होते त्या ठिकाणी जाऊन राजाने साऱ्या वस्तू त्यांच्यासमोर ठेवल्या आणि जमिनीवर पडून साष्टांग प्रणिपात केला. अत्यंत भक्तियुक्त अंतकरणाने साष्टांग प्रणिपात केलेल्या राजा जानश्रुतीवर महात्मा रैक्व अत्यंत क्रोधित झाले आणि म्हणाले, अरे शूद्र, तू दुष्ट राजा आहेस. काय तू माझा समाचार जाणत नाहीस? ही खेचरे जुंपलेली आपली गाडी घेऊन जा, हे कपडे, हे मोत्यांचे हार आणि या दूध देणाऱ्या गायीसुद्धा स्वतःच घेऊन जा. अशा प्रकारे आज्ञा देऊन महात्मा रैक्वने राजाच्या मनात भय उत्पन्न केले. तेव्हा राजाने शापाच्या भीतीने महात्मा रैक्वांचे दोन्ही चरण धरले आणि भक्तिपूर्वक अंतकरणाने म्हणाला, ब्राह्मण, माझ्यावर प्रसन्न व्हा. भगवान, आपणाला हे अद्भुत महात्म्य कसे प्राप्त झाले? प्रसन्न होऊन मला खरे ते सांगावे. रैक्व म्हणाले, राजन, मी दररोज गीतेच्या 6व्या अध्यायाचा जप करीत असतो, म्हणून माझी तेजोराशी तेज देवतांना सुद्धा सहन होत नाही. त्यानंतर महाबुद्धी राजा जनश्रुतीने प्रयत्नपूर्वक महात्मा रैक्वांकडून गीतेच्या 6व्या अध्यायाचे अध्ययन केले. त्यामुळे त्यांना मोक्षाची प्राप्ती झाली. इकडे रैक्वसुद्धा भगवान माणिक्येश्वराजवळ मोक्षदायक गीतेच्या 6व्या अध्यायाचा जप करीत सुखाने राहू लागले. हंसाची रूपे धारण करून वरदान देण्याच्या उद्देशाने आलेले देवतालोक सुद्धा आश्चर्यचकित आणि आपल्या इच्छेनुसार निघून गेले. जो जो मनुष्य नेहमी ह्या एकाच अध्यायाचा जप करतो तो भगवान विष्णूच्या स्वरूपाला प्राप्त होतो, यात तीळ मात्रही संशय नाही. तर गीतेच्या 6व्या अध्यायाचं हे महत्त्व आहे की जो मनुष्य याचं दररोजचं पठण करतो, पाठ करतो, तर त्याला तेज प्राप्ती होते आणि मोक्ष पण मिळतो आणि तो विष्णू स्वरूपामध्ये लीन पण होतो. कसा वाटला हा अध्याय, कसं वाटलं हे महात्म्य? मंडळी, हे प्रत्येक अध्यायाचं महात्म्य आहे. आवडलं असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.